रविवारी नारी शक्तीच्या भव्य मोर्चाचं आयोजन. अल्पवयीन मुली, मुले, युवती, महिलांवर बलात्कार, सामूहिक बलात्कार आणि हत्या अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होते. अशा घटनांना पायबंद बसावा आणि यातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील महिला व विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सामाजिक संस्था, संघटना, मंडळ, ट्रस्ट आदींच्या प्रतिनिधींचा भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं, अशी माहिती मोर्चाचे समन्वयक मानव कांबळे यांनी दिली. यावेळी सर्व महिलांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आणि रविवारी आयोजित केलेल्या भव्य नारी शक्ती मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावं असंही आवाहन केलंय. यावेळी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे की महिलांवरील अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे. राष्ट्रीय गुन्हे सर्वेक्षणाचा आढावा घेतल्यास दर तासाला देशामध्ये पन्नास पेक्षा जास्त अशा घटनांची नोंद होतीये. मागील वर्षी देशात चार लाख पंचेचाळीस हजारांपेक्षा जास्त बलात्कारांच्या गुन्ह्याची नोंद झाली आहे. त्यामुळे शहर तसेच ग्रामीण भागातील महिला भीतीच्या छायेत जगतात. बलात्कार करणाऱ्या नराधमांना कायद्याचा, पोलिसांचा व समाजाचा धाक राहिला नाही. अवघ्या चार वर्षांची चिमुरडी ते सत्तर वर्षांची वयोवृद्ध महिला या नराधमांची बळी ठरली आहे. आधुनिकतेच्या नावाखाली सुरू असणारा स्वैराचार यास कारणीभूत आहे. संविधानिक अधिकार, स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलता आणि विविधतेला प्रोत्साहन दिलं जात आहे. यावर पोलीस प्रशासनाचं नियंत्रण नाही आणि कायद्याचंही बंधन नाही. काही अंशी अशा घटनांना तरुणांमध्ये वाढती व्यसनाधीनता आणि सोशल मीडिया, बेरोजगारी जबाबदार असल्याचं दिसतंय. यासाठी सामाजिक प्रबोधन आणि माध्यमिक शालेय स्तरांवर मुला मुलींना लैंगिक शिक्षण सुरू करणं आवश्यक आहे. सर्व क्षेत्रात महत्त्वाचं योगदान देणारी स्त्री शक्ती सध्या भयभीत आणि असुरक्षित असल्याचं दिसतंय. अत्याचारग्रस्त पीडित युवती आणि महिलांना त्वरित न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारनं देशभर शक्ती कायदा मंजूर करावा व त्याची कडक अंमलबजावणी करावी याकडे लक्ष वेधण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या महिलांच्या वतीनं नारी शक्ती मोर्चाचं भव्य आयोजन करण्यात आलंय.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते, हा कुठला राजकीय मोर्चा नाही आहे. हा सर्व समाजातील सर्व महिला भगिनींनी महिला भगिनींच्या सन्मानार्थ, महिला भगिनींवर होणाऱ्या अत्याचारावर आवाज उठवण्यासाठी सर्व सामाजिक कार्यकर्त्या मिळून म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जेव्हा काम करतो आणि या समाजामध्ये असलेल्या अशा विकृती आमच्या जेव्हा समोर येतात तेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून कुठेतरी आम्हाला या गोष्टींना सामोरे जावं लागतं, तेव्हा कुठेतरी एक लाज वाटते की आपण लोकप्रतिनिधी म्हणून खरंच सक्षम आहोत का. आणि मग या परिस्थितीला आवाज आवाज फोडण्यासाठी किंवा वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व महिला भगिनी मिळून येणाऱ्या एक तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा खंडोबा माळापासून प्राधिकरणात तहसीलदार कार्यालयापर्यंत हा मोर्चा असेल. साधारण एक ते दीड तास हा मोर्चा असेल. याच्यामध्ये असंख्य महिला भगिनी याच्यामध्ये सहभागी असतील. हा कुठला राजकीय मोर्चा नाही हे मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छिते. समाजामध्ये जेव्हा अशा प्रकारच्या विकृती वाढीस लागतात तेव्हा कुठेतरी त्यांना वेळीच बंधन घालणं किंवा वेळीच थांबवणं, रोखणं हे समाजात वावरताना आपल्या सर्वांचं काम आहे. म्हणून आम्ही सगळ्या महिला भगिनी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये कुठला राजकीय पक्ष आम्हाला समर्थन देतोय किंवा कुठला राजकीय पक्ष आम्हाला साथ देतोय आणि कुठल्या राजकीय पक्षाला आम्हाला टार्गेट करायचं आहे असा आमचा मुळीच हेतू नाही. परंतु समाजातल्या या विकृती, या सत्ताधारी पक्षांनी यांना कुठेतरी वेळेवर चांगली कडक शासन करून यांना आळा घालावा याच्यासाठी आम्ही सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत. कुठेतरी आत्ता लाडक्या बहिणीच्या योजनेचा गवगवा होतोय, पण बहिणी सुरक्षित नाहीत याच्याकडे मात्र सरकारचं अजिबात लक्ष नाही आणि याच्या बाबतीत अजिबात सरकारी यंत्रणांची कार्यतत्परता नाही. आणि मग कुठेतरी त्यांना जाब विचारण्यासाठी आणि आमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी सरकार कधी संवेदनशील होईल याच्यासाठी आम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे कृपया याला तुम्ही कुणीही राजकीय स्वरूप देऊ नये अशी माझी विनंती आहे. ज्याला ज्याला वाटतंय की आपली मुलगी, आपली बहीण, आपला समाज, आपल्या समाजात वावरणाऱ्या महिला या अडचणीत आहेत, त्यांनी या मोर्चामध्ये सक्रिय सहभागी व्हावं. अगदी सात वर्षापासून, चार वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंतच्या वयोवृद्ध महिला भगिनी जर अडचणीत असतील आणि आपण समाजात वावरणारे घटक म्हणून जर आपल्याला हा त्रास बघवत नसेल तर या सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आणि खरं तर ही विचारणा आपण कोणाला करणार आहे, तर ही सत्ताधाऱ्यांना करणार आहे, कारण सगळी यंत्रणा, कायद्याची सगळी तरतूद ही त्यांच्या हातात आहे. आणि मग कुठेतरी अशा प्रकारच्या प्रकरणांना, अशा प्रकारच्या घटनांना वेळीच आळा घालण्यासाठी त्यांनी सगळ्यांनी जर कुठल्या प्रकारचं जर आमच्या आवाज उठवण्याने जर कुठली समाजामध्ये काही वेगळी क्रांती घडणार असेल तर आम्ही महिला भगिनी पक्ष र आमच्यावर कुठल्या प्रकारच्या काही कारवाया होतील याचा विचार न करता आम्ही रस्त्यावर उतरणार. आणि अशा प्रकारच्या शहरामध्ये इथून पुढे कुठलीही घटना घडली तर त्या नराधमांना सरकार काय कायदा शासन जो काही करेल त्याची वाट न बघता आम्ही मात्र महिला भगिनी त्यांना झोडून जागच्या जागी त्यांचा निकाल लावू, हे या मोर्चाचं निमित्त असेल आणि हे औचित्य असेल. आणि म्हणून आम्ही या आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. प प्रसिद्धी माध्यमांना आणि प्रसिद्धी माध्यमातून आमची विनंती असेल की जास्तीत जास्त आपण नागरिकांपर्यंत हा मेसेज पोचवावा आणि माझी नागरिकांना, माता भगिनींना, विद्यार्थिनींना आणि शिक्षकांना विनंती असेल की आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. प्रत्येकाच्या मनामध्ये सल आहे की आपण आपल्या समाजासाठी काहीतरी करायचं आहे आणि मग समाज अडचणीत असताना आपण खरं तर महिला भगिनींनी आम्ही जे धाडस केलं आहे आमच्यासोबत या आणि आपण हा क्रांतिकारी लढा, ह्या भगिनींसाठी जो लढा आपण जो उचललेला आहे ह्याला एक वेगळं स्वरूप, आपण एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व या शहराच्या माध्यमातून आपण देशात चांगला मेसेज जाईल अशा पद्धतीने हा मोर्चा आपण यशस्वी करूयात. तर महिला म्हणून त्यांच्यामध्ये थोडीशी जरी भावना जागृत असेल तर त्या या मोर्च मोर्चामध्ये सहभागी होतील.
मी आत्ताही सांगताना आपल्याला सांगितलं, हा कुठला राजकीय मोर्चा नाही आहे. त्यामुळे महायुती महाआघाडी म्हणून आम्ही इथे बसलेलो नाही आहे. आम्ही इथे भगिनी म्हणून बसलेलो, आम्ही इथे महिला म्हणून बसलेलो आहे, कोणी आई म्हणून बसलेलं आहे, कोणी बहीण म्हणून बसलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्या का इथे आल्या नाहीत किंवा येणार आहेत का हा आमचा प्रश्न नाही आहे. आम्ही जेव्हा समाजामध्ये वावरतो, अशा प्रकारच्या घटनांना आम्ही जेव्हा फेस करतो तेव्हा कुठेतरी आमचं मन दुखावलं जातं आणि कुठेतरी या प्रश्नांना वाचा फोडली पाहिजे म्हणून आम्ही एकत्र आहोत. त्या ज्या ज्या महायुतीतल्या ज्या कोणी महिला प्रतिनिधी आहेत, कदाचित त्यांच्यावर पक्षातून दबाव असेल किंवा त्यांच्यासाठी लाडकी योजना महत्त्वाची असेल, लाडकी बहीण योजना महत्त्वाची असेल, सुरक्षित बहीण याची याच्यासाठी त्यांना काही महत्त्व नसेल, हा त्यांचा प्रश्न झाला. परंतु उरलेल्या या महिला या सामान्य कुटुंबातल्या आहेत. आम्ही काही वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधित्व करतो, म्हणून आम्ही या सगळ्या जणी या प्रकाराला आवाज फोडण्यासाठी आम्ही इथे सगळ्या जणी आलेलो आहोत.
जसं की अ, तुम्ही बोलले की आवाज उठवण्यासाठी, ते जे की लैंगिक अत्याचारावरती आवाज उचल उचलण्यासाठी, तर आपल्या माध्यमातून काही शाळांमध्ये वगैरे जाऊन खूप अ, समुपदेशन ह्या
जी नक्कीच येणाऱ्या काळात या मोर्चानंतर आमचे वेगवेगळे कार्यक्रम ठरलेले आहेत. आमच्यासोबत काही शिक्षक आहेत, आमच्यासोबत काही वकील आहेत, आमच्यासोबत काही वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम करणाऱ्या संस्था आणि महिला भगिनी आहेत. आम्ही येणाऱ्या काळात एक चांगला अजेंडा, एक चांगला प्रोग्राम राबवू. प्रत्येक शाळेमध्ये गुड टच बॅड टच अशा प्रकारच्या वेगवेगळ्या याच्यातनं आम्ही शिक्षक असतील, विद्यार्थिनी असतील त्यांना आणि तरुण मुलांनासुद्धा आम्ही या प्रकारचं शिक्षण किंवा अवेअरनेस कॅम्प आयोजित करण्याचा कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. फक्त आंदोलन करणं हा एवढाच आमचा मोटिव्ह नसून, परंतु आंदोलन केल्यानंतर काहीतरी सबस्टिट्यूट तयार करणं किंवा त्याच्या माध्यमातून आपण शहरातून एक वेगळी मुवमेंट तयार करणं हा आमचा अजेंडा असेल. विचारा की महिला नगरसेविका आणि
महिलांवरती होणाऱ्या लैंगिक
नाही,
शिक्षिका.
अत्याचाराबाबत आपलं काय मत आहे? आपण हा जो मोर्चा आयोजित केलेला आहे, त्या मोर्चाचं स्वरूप काय आहे?
मोर्चाचं स्वरूप आहे निषेध आंदोलन आहे हे आणि आमचा आवाज आहे तो शासनापर्यंत जावा आणि आपल्या कायद्यामध्ये अधिकाधिक बदल व्हावेत, ते कायदे कडक व्हावेत या दृष्टिकोनातनं हा मोर्चा आहे. पण तत्पूर्वी याच्यापूर्वी तुम्ही मला समुपदेशनाबद्दल बोलला होतात, तर मी समुपदेशनाबद्दल सांगेल की मी स्वतः एक शिक्षण क्षेत्रामध्ये गेली चाळीस वर्ष कार्यरत असल्यामुळे मी माझ्या स्वतःच्या शाळेशिवाय माझ्या आजूबाजूच्या परिसरातल्या शाळा आहेत, त्या शाळांमधले मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, विद्यार्थी, मग विद्यार्थी घेताना मुलं आणि मुली यांना एकत्रित घेऊन त्यांना त्यांच्या ज्या बाजू आहेत की तुम्ही कसं वागलं पाहिजे आणि मुलींनी कसं वागलं पाहिजे किंवा मुलांनी मुलींच्या संरक्षणासाठी तुम्ही दादा म्हणून काय त्यांच्यासाठी केलं पाहिजे, पालकांना सांगताना तुम्ही मुलांना कसं ट्रीट करता, मुलींना कसं ट्रीट करता, संध्याकाळी सातच्या आत तुम्ही मुलांना बोलवता तेवढं अगदी ध्यानात ठेवून तुम्ही मुलांना घरी बोलवता का, किंवा मुलं बाहेर काय करतात, त्यांची संगत काय आहे, याच्यावर तुमचं लक्ष आहे का, या गोष्टींवरती मी जास्त करून फोकस करून पालकांच्या सभा, विद्यार्थी म्हणजे मुलं आणि मुली यांच्या सभा, त्याशिवाय भगिनी निवेदितासारख्या संस्थांचा आ आधार घेऊन आम्ही गुड टच बॅड टच अगदी बालवाडीच्या विद्यार्थ्यांपासून ज्या पर्यंत या मुलांनासुद्धा ह्या गोष्टी कृतीतून कसं करायचं, काय ह्याच्यातनं तुम्ही तो काय अनु अनुभव घ्यायचा, याच्यामध्ये आम्ही जास्त करून सुरुवात केलेली आहे.
आणखीन एक प्रश्न आहे, जसं की आपण जी बोलती मुलं आहेत त्यांच्यामध्ये आपण जनजागृती करतो, परंतु ज्या मुलांना, ज्या मुलींना बोलताच येत नाही त्या मुलींसाठी काय योजना करणार?
हो, म्हणजे मूक बधीर म्हणता तुम्ही की हां, नाही, आम्ही अजून त्या घटकापर्यंत खऱ्या अर्थाने मी पोचलेली नाही, पण तुम्ही हा पॉईंट जो सांगितलेला आहे तो मी निश्चित ध्यानात घेऊन या पुढच्या काळामध्ये त्या घटकापर्यंत सुद्धा पोचण्याचा माझा प्रयत्न राहील.
ज्यांना काहीच म्हणजे बोलताच येत नाही त्यांना.
पण तरीसुद्धा सांगते, माझ्या स्वतःच्या शाळेमध्ये एक मूकबधीर अगदी स्वच्छता कर्मचारी आहेत आणि ते इतके ट्रेंड आहेत की त्या स्वतः आपण काय बोललेलो आहोत ते त्यांना एकदम पूर्णपणे कळतं आणि ते कृतीसुद्धा त्या पद्धतीने ते लगेच करतात. त्यांना आपण जे बोलतो त्याप्रमाणे त्या कृती करतात. म्हणजे ती भाषा मला तशी अवगत आहे. मी निश्चितच माझ्या या भाषेचा उपयोग, जे तुम्ही म्हणता की मूकबधीर ज्या आहेत त्यांच्यापर्यंत पोचून मी त्यांच्यापर्यंतसुद्धा हा सुरक्षिततेचा मार्ग किंवा एक संवादाचा मार्ग शोधण्याचा निश्चितच प्रयत्न करेल.